नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज कापूस इतिहासात म्हणजे गेल्या काही वर्षापासून किंवा या वर्षीचा म्हणा, आज विक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. विशेष म्हणजे मार्केटमध्ये तेजी दिसते आणि तेजी तयार होते, परंतु आज मार्केटमध्ये अशी काही गोष्ट घडली की जी मी सुद्धा आज पहिल्यांदा पाहिली. तर ती काय आहे तुम्हाला सांगतो. त्यासोबतच आज आपण दोन जानेवारी दोन हजार पंचवीस कापूस बाजारभाव पाहणार आहोत. कापूस बाजारभाव कशा पद्धतीने आज राहणार आहेत याची माहिती घेणार आहोत. त्यासोबतच आणखी काय इतिहासात नोंद झाली हे आपण घे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक गोष्टीचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आपल्याला नेहमी सांगितलं जातं की मार्केट स्थिर आहे, मार्केट स्थिर आहे, पण ज्यावेळी आपण सी ए आयकडे जातो तर त्यावेळेस आपल्याला समजतं की मार्केट हे स्थिर नसतं. शंभर रुपये रोज कमी जास्त तरी होतातच, फक्त लोकल बाजारभावामध्ये त्याचा काही परिणाम होत नाही, म्हणून आपल्याला वाटतं की मार्केट स्थिर आहे. परंतु आज अशी गोष्ट घडली की जी सी ए आयच्या वेबसाईटवर पहिल्यांदाच घडली आणि ती काय आहे तर परवाचं मार्केट जे होतं तर त्रेपन्न हजार तीनशे रुपये होतं, कालचं मार्केट त्रेपन्न हजार पाचशे रुपये आणि आजचंही मार्केट त्रेपन्न हजार पाचशे रुपये. आणि विशेष म्हणजे सगळे रेट जशीच्या तसेच आहेत, यामध्ये एकही रुपया किंवा एकाही राज्यामध्ये शंभर रुपये कमी झालेला नाहीये. म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्रेपन्न हजार पाचशेच आहे, राजस्थानमध्ये त्रेपन्न हजार चारशे रुपयेच आहे, कर्नाटकमध्ये त्रेपन्न हजार तीनशेच रुपये आहे आणि गुजरात, पंजाब आणि हरियाणा या तीनही राज्यामध्ये त्रेपन्न हजार सातशेच रुपये आहे. म्हणजे एकाही राज्यामध्ये शंभर रुपये सुद्धा इकडे तिकडे आज झालेला नाहीये. म्हणजे मार्केट पॉझिटिव्ह आज आहे, मार्केटमध्ये मंदी अजिबात नाही, मार्केटमध्ये तेजी आहे आणि तेजी परत वाढते. परंतु आजच्या इतिहासामध्ये एकही राज्यात म्हणजे महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, ओडिसा, गुजरात, पंजाब, हरियाणा या सगळ्या राज्यामध्ये एकच रेट आजच्या दिवशी ठरलेला आहे. आणि विशेष म्हणजे सी ए आयच्या वेबसाईटला याचा डेटा आहे, तुम्ही एकोणतीस एम एम धाग्याचा कापसाचे रेट तुम्ही पाहू शकता. यामध्ये फक्त तीस एम एमचा जो रेट आहे तोच फक्त आज शंभर रुपयांनी वाढलेला आहे. म्हणजे तेजी त्या ठिकाणी आहे, परंतु इतिहासामध्ये हे पहिल्यांदा घडत आहे. तर आता पाहूयात की आजचे दर आपल्याला काय पाहायला मिळणार आहेत. तर आजचे जे दर आहेत साधारण सहा हजार आठशे पासून सहा हजार नऊशे ते मॅक्सिमम सहा हजार नऊशे पन्नास हा लोकल मार्केटला रेट असणार आहे. ज्या ठिकाणी खुले सौदे होतात म्हणजे अकोला किंवा अकोट बाजार समिती जी आहे सात हजार पाचशे रुपये दर हा राहणार आहे. तीस एम एम मध्ये आठ हजार ते आठ हजार शंभर हा रेट राहणार आहे. तर मित्रांनो, हा आहे एकूण आपला आजचा अंदाज. मार्केट स्थिर आहे परंतु तेजी आहे, मार्केटमध्ये मंदी अजिबात नाहीये. तर अशाच बाजारभावासाठी आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.